नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी लहानपणीची एक बालपणातली आठवणीतली रेसिपी. तर बघा, आपण लहानपणी शाळेत गेल्यानंतर आपल्या शा शाळेच्या अवतीभोवती जी दुकान होती तिथं मिळणाऱ्या लाल हिरव्या लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या, पाकातल्या मिरच्या त्या आपण खायचो. तर त्या लाल आणि हिरव्या मिरच्या ज्या पाकातल्या असायच्या त्या आपल्याला आवडायच्या आणि घरातून जे काही दहा पैसे वीस पैसे काही मिळत असतील तेवढ्यात त्या यायच्या आणि लागायच्या अगदी मस्त टेस्टी अशा लागायच्या त्या. तर ह्याच लाल आणि हिरव्या मिरच्या पाकातल्या आज आपण बघणार आहोत आपल्या रेसिपीमध्ये, आजच्या रेसिपीमध्ये. तर चला सुरुवात करूया ह्या पाकातल्या लाल आणि हिरव्या मिरच्या बनवायला काय काय साहित्य लागतं. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार आहे हे तांदळाचं पीठ. तर ह्या तांदळाच्या पिठापासून आपल्याला बनवायच्या आहेत ह्या लाल आणि हिरवी मिरची जी असते पाकातली ती बनवायची आपल्याला तांदळाच्या पिठापासून. तर एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतले बघा, हे चाळून घेतले मी. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मी इथं एक वाटीला थोडी जास्त एक सव्वा वाटी ते दीड वाटी अशी साखर घेतली बघा. आपल्याला पाकातली करायची ना हिरवी मिरची, तर ही पाकासाठी आपल्याला घ्यायची आहे. एक वाटीला थोडी जास्त सव्वा ते दीड वाटी ही साखर घ्यायची. याशिवाय आपल्याला आता मिरच्यांना कलर तर दिला पाहिजे ना आपल्याला. तर हा रेड कलर आहे आणि हा ग्रीन कलरच्या माझ्याकडे दोन बॉटल आहेत, खायचे कलर आहेत, तर ते आपल्याला वापरायचे. याशिवाय आपल्याला लागणार आहे थोडंसं चिमूटभर मीठ आणि दोन चमचे तूप. हे एवढं साहित्य आहे, काही जास्त साहित्य नाही आहे. चला तर सुरुवात करूया. हे बघा, हे पीठ आहे ते मी तांदळाचं पीठ असं ओतून घ्यायचं आपल्याला एका भांड्यामध्ये. याच्यामध्ये दोन चमचे ते आपल्याला तूप घालायचे, तूपच घालायचे. आता आपण काय करूया, याच्यामध्ये किंचितसं मीठ घालूया. गोडाचा पदार्थ करतोय, जास्त मीठ घालायचं नाही, थोडंसं मीठ घालायचं चवीला. हे बघा, किंचितसं मीठ घालायचं आपल्याला. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण तूप आणि हे तांदळाचं पीठ छान असं मिक्स करूया. मीठ वगैरे घातले आपण ते. चला, हे आता तूप आपण चांगलं ह्या पिठाला लावून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ असं छानसं मळून घ्यायचं आपल्याला. नॉर्मल पाणी आहे त्याच्यामध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असा डो करायचा आहे त्याचा तयार. तर बघा, आपण हे थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे दोन भाग करूया, कारण आपल्याला लाल मिरची आणि हिरवी मिरची दोन करायचे आहेत, दोन कलरमध्ये. तर थोडंसं पीठ आपण बाजूला काढून ठेवूया.
आता आपण काय करूया, याच्यामध्ये घालूया रेड कलर. थोडंसं मी रेड कलर घालते, माझ्याकडे जेल कलर आहे तर तो घालते मी. तुमच्याकडे जो पावडर कलर असेल, कुठलाही कलर असेल खायचा तो घालायचा. छान असं मिक्स करायचं. रेड कलर मिक्स करून झालेला आहे. आता आपण हिरवा कलर मिक्स करूया. आता याच्यामध्ये मी लिक्विड कलर घालणार आहे. तुमच्या कुठला तुमच्याकडे कुठलाही खाऊचा कलर असेल खाय खायचा तो घाला. चला, हिरवा कलर पण आपला मिक्स करून झालेला आहे आणि हा लाल कलरचा डो पण आपला झालेला आहे तयार. चला तर आपण आता काय करूया, याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला असे. हे बघा, असे छोटे छोटे असे गोळे करून घेऊया सगळे. तर बघा, ह्या प्रकारे आपण अशा गोळ्या करून घेऊया. चला तर दोन्ही कलरच्या गोळ्या आपण करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, ही एक गोळी घ्यायची आणि ती थोडीशी मध्ये अशी दाबायची, त्याला पोकळ असं करायचं आहे बोटाने प्रेस करून. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या मिरचीचा आकार द्यायचा आहे. तर बघा, हे असंच पोकळमध्ये राहिलं पाहिजे आणि असंच आपण त्याला मिरचीचा आकार करून घ्यायचा आहे. अबदार असं त्याला असा आकार करायचा. हे बघा, या पद्धतीने आपण मिरच्या करून घ्यायच्या. चला आणखी एक बघूया आपण. आता आपण हिरवी बघूया. तर असं मधोमध त्याला असं खोलगट करायचं बघा पोकळ. त्यानंतर आपण त्याला हलक्याच हातानं असं थोडासा मिरचीचा आकार देऊन घ्यायचा. हा बघा, या पद्धतीने. आणखी एक करूया. मधोमध असं थोडंसं पोकळ करायचं आणि पोकळच त्याला असं मिरच्या मिरचीचा आकार आपण देऊन घ्यायचा आहे त्याला. हे बघा, अशा मिरची बनवायच्या. तर सगळ्या आपण ह्या मिरच्या बनवून घेऊया. तर बघा, आपण सगळ्या मिरच्या करून घेतलेल्या आहेत, लाल आणि हिरव्या दिसत असतील तुम्हाला.
चला तर आता मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, मध्यम हीटवरती आपल्याला तळायचं आहे. तर बघा गॅसवरती मी कढई ठेवली आणि आपल्याला तेलही जास्त गरम करून घ्यायचं नाही आहे, मीडियम हीटवरती आपल्याला तळायचं आहे, कारण आपल्याला कुरकुरीत अशा त्या मिरच्या लागायच्या ना, तर कुरकुरीतपणा पाहिजे त्याच्यामध्ये. तर आपण जास्त गरम तेल करायचं नाही आणि जास्त हीटवरती पण आपल्याला तळायचं नाही. गॅस मीडियम करायचा. आणि आणखी एक काळजी घ्यायची म्हणजे ह्या मिरच्या तेलामध्ये फुटतात, तर काळजी घेऊनच आपलं तळायचं. तर बघा मी असं थोडंसं झाकण ठेवलेलं आहे, कारण जर मिरच्या फुटत असतील तर थोडंसं बचावासाठी <laughs> स्वतः मी केलेलं आहे. एक मिनिटभर आपण झाकायचं आणि नंतर ना थोडंसं मिरच्याला हलवून घ्यायचं. तर बघा जरा मिरच्यांना हलवून घेतलंय एक मिनिटानंतर आणि पुन्हा मी गॅस जरा थोडंसं प्लेट झाकलेली आहे, कारण जर एखादी मिरची फुटलीच तर तेल आपल्या अंगावरती यायला नको म्हणून फक्त काळजी. असं करतच आपल्याला हे मिरच्या तळून घ्यायच्या, चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. चला तर मिरच्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत आणि आपण आता काढून घेऊया ह्या. बघा चांगल्या कुरकुरीत तळल्या गेलेले. हे बघा आणखी बाकीच्या मिरच्या सोडूया. गॅस जरा बारीक करायचा आपण.
थोडंसं मी पुन्हा झाकलेलं आहे बघा, एक मिनिटभर आपण असं थोडंसं झाकायचं आणि नंतर थोड्याशा मिरच्या हलवून घ्यायच्या आणि पुन्हा थोडंसं असं तिरकं झाकलंय मी, फक्त आपल्या बचावासाठी, दुसरं काही नाही. तर बघा मस्त आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत, कुरकुरीत पण झालेले आहेत. हे बघा मस्त कलर आलाय बघा. चला तर मग आपण ह्या पद्धतीनं सगळ्या मिरच्या तळून घेऊया. तर बघा ह्या मिरच्या आपल्या तळून तयार आहेत आणि आपण मस्त अगदी सावधानतेने अगदी तळलेल्या आहेत त्या, एकही मिरची नाही फुटली आणि तेल तर काय अंगावर उडलं नाही. चला आता याचा पाक करायचा आहे आपल्याला, पाक तयार करायला पाहिजे कारण पाकातल्या मिरच्या असतात ह्या. तर चला गॅसवरती कढई ठेवली आहे मी, जी साखर घेतली होती आपण ती साखर घालते मी याच्यामध्ये. आता याच्यामध्ये साखर पडेल एवढं पाणी घाला किंवा साखरेचं अर्ध पाणी घाला. आता आपल्याला साखरेचा पक्का असा पाक करून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी साखर आपण पुन्हा कशी तयार होते की नाही तेवढा पाक करून घ्यायचा आहे त्याचा. तर या साखरेचा आपल्याला पक्का पा पाक बनवायचा आहे. पक्का पाक म्हणजे ह्या साखरेची पुन्हा साखर तयार होते इतपत असा पाक बनवायचा आपल्याला. बालुशाहीवरती वगैरे बघा कशी साखर अशी जमा झालेली दिसते आपल्याला. तर तसा अगदी पक्का पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा साखर वितळली गेलेली आहे आणि हे बघा गॅस मी मिडियम केलाय, नंतर ना तो आपण बारीक करूया. आता फक्त साखर वितळली आहे, ही बघा पाक आपल्याला पाहिजे तसा नाही झालेला आहे, पूर्ण पक्का पाक आपल्याला घट्टसर असा पाक करून घ्यायचा आहे. तर बघा पाक आता आपला झालेलाच आहे तसा आणि त्याची साखर अशी जमा होते बघा, बाजूने बा साखर जमा व्हायला लागली. जर नाहीच कळलं तुम्हाला, आपण चिक्कीसाठी जसा पाक घेतो म्हणजे पाण्यात घातल्यावर खट्ट जशी खटदिशी आवाज झाला पाहिजे बघा पाकाचा, म्हणजे पाकाची गोळी करतो आपण असा खट्ट असा आवाज आला पाहिजे, इतका पाक आपल्याला घट्टसर करून घ्यायचा. आणि तसा आता झालेला आहे मला वाटतं. चला आपण आता ह्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये घालूया.
आणि गॅस चालूच आहे, बारीक आहे गॅस. आपण याला कोटिंग करून घ्यायचं आहे मिरच्यांना. गॅस बारीक करा. सगळ्या मिरच्यांना असं कोटिंग झालं पाहिजे बघा. बघा साखर कशी वरती त्याला साखरेचं कोटिंग झालेलं आहे म्हणजे थोडक्यात. हे बघा मिरच्या आपल्या तयार आहेत तशा, पण आपल्याला जरा थंड झाल्यानंतर त्याचं ज्या वरतीची साखर आहे थोडीशी आपल्याला हाताने अशी हाताने चोळून काढायची. नंतर आपण बघूया एक एकाला एक चिकटलेल्या मिरच्या पण आपण काढून घेऊया नंतर, पण थोडंसं थंड झालंच पाहिजे. तर बघा बनवून तयार आहेत आपल्या पाकातल्या हिरवी आणि लाल मिरची गोडाची, जी आपल्या शाळेच्या बाहेर मिळायची दुकानामध्ये. तर तीच आपण बनवायचा प्रयत्न केलाय बघा, आणि किती छान झालेली आहे, मस्त झालेली आहे बघा. ही बघा मी जरा वरती साखर जास्त कोटेड झाली होती ती जरा काढून घेतली. ही बघा अशीच मिळायची ना. हे बघा किती छान झालेली आहे, मस्त अगदी. पण तोडून पण बघूया पाहिजे तर. हे बघा, हे बघा मस्त अशी पोकळ झाली आतून आणि मस्त झालेली आहे. नक्की ट्राय करायची. तर बघा सगळ्यांना आपले जुन्या बालपणीतल्या मैत्रिणी आठवल्या असेल, आपल्या आपली जुनी शाळा आठवली असेल ह्या मिरच्यांना बघितल्यावर, आपल्या जुन्या मैत्रिणी सुद्धा आठवल्या असतील, जुनी शाळा आठवली असेल ह्या मिरच्या बघितल्यावर, आणि शाळेमध्ये केलेली गंमत जम्मत, ह्या मिरच्या, हे सगळं आठवलं असेल तुम्हाला. तर चला, रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींबरोबर, आणि ही रेसिपी नक्की करून बघा. आणि आता एक द्यायची टीप म्हणजे मिरच्या तळताना आपण ज्या पद्धतीने तळल्या तशा मिरच्या आपल्याला मंद आचेवरती जास्त झाकण आपण ठेवलं होतं तिरकं, तर पाच पाच वेळा तरी आपल्याला ते एक पाच वेळा तरी आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात मिरच्या. पाच वेळा अशा उलट्या पालट्या करत आपल्याला छान तळायच्यात एक एक मिनिट, आणि एक मिनिट असं झाकण ठेवायचं, नंतर झाकण काढायचं, जरा तळायचं. का ती काळजी का घ्यायची तर अंगावर तेल उडू नये म्हणून. एखादी मिरची फुटली तर अंगावरती तेल उडतं, फक्त ही त्यासाठीची काळजी आहे. आणि म्हणूनच फक्त ते झाकण मी प्लेट ठेवली होती, पण ते प्लेट ठेवूनच मंद आचेवरती मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाच ते सहा वेळा आपल्याला ती मिरची अशी उलटून पालटून अशी तळायची, म्हणजे छान ती क्रिस्पी आतून होते, मऊ पडत नाही.
तर नक्की ही काळजी घ्या आणि मस्त अशी ही गोड हिरवी मिरची लाल मिरची नक्की बनवा पाकातली. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा आणि केलेल्या रेसिपी खाल्ल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुमच्या रेसिपी कशा झाल्या, तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. तर हे बघा, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटदिशी सबस्क्राईब करून घ्या.